राम राम मंडळी, आज आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज कुठे आलो आहे माहिती आहे का? ज्योतिबा देवस्थान कोल्हापूर. हां, कसं आहे बघा, दिसतोय गुलाल वगैरे. अं, दख्खनचा राजा म्हणते त्याला, दख्खनचा राजा. मग तिथनं झालं, म्हणलं चला गुरु काकाच्या घरला जाऊया. गुरु काकाच्या घरला जाता जाता रस्त्यात कोण दिसलं बघायचं आहे तुम्हाला? हा बघा डॉगी कसा गुबगुबीत आहे, नाद खोळा. डॉगीला भेटलो आणि गेलो गुरु काकाच्या घरी. तो राज तो तिकडे वाट बघत उभा राहिलाय माझी. हे साहित्य ठेवलं बघा गुरु काकाच्या घरात. आणि चला म्हणलं आता जाऊया मंदिरात. तर मंदिरात गुरु काकाने मस्तपैकी दर्शन घेऊ दिलं. आतमध्ये नेलतो, चरण दर्शन झालं बरं का. दर्शन वगैरे झालं, मग बाहेर आलो, प्रदक्षिणा झाल्या. मग म्हणलं चला थोडा व्हिडिओ काढूया. मग इकडे देणगी कक्ष, काय इकडं भोजन व्यवस्था म्हणजे प्रसाद व्यवस्था, मस्त प्रसाद व्यवस्था म्हणजे पौर्णिमेला वगैरे असते. तर आमचे बघा बंधूर आहे, फोनवर बोलतात. आणि इकडं माणसाचे मागं फोटो काढायला बघ, म्हातारी माणसं डेली पडत नाही फोटो काढाय. आणि फोटोवाले म्हणतोय पाच मिनिटात फोटो, पाच मिनिटात फोटो. अरे कुठलं इथं पैसे, मोबाईल एवढं पैसे घालून मोबाईल घेतले, पाच मिनिटात फोटो काढते बी. तुझ्याकडे फोटो काढाय कोण मोकळा आहे? असं बाबा तुझं बी हातावरच पोट आहे, चालायचं, तुझा व्यवसाय तू करणार आहे. हो का, हे बा जो आहे ना, ही मंदिरातून बाहेर येण्याचा मार्ग आहे, दिसला? हा, मंदिरातून बाहेर येण्याचा मार्ग आहे. मग चला म्हटलं जाऊया. तो राजू माया मोर पळतो तेव्हा हाय आमचा राजूभाऊ, मी राजूभाऊ, कोणाचा मेळ नाही. चल पुढं, चल पुढं म्हणणार नुसतं. मग तिथं हो का तुम्हाला दाखवत होता की दर्शन रांग असते बाहेरून, आणि लोक मोठ्या मोठ्यानं घोषणा देते ज्योतिबाच्या नावावर चांगलं म्हणून. आणि झालं दर्शन. मग बघा इकडे यमाई देवी इकडे खाली चालत जाण्याचा मार्ग आहे. हां, चालत जाते ती. आम्ही नाही चालत गेलो, आम्ही आलो गाडी नाव का यमाई मंदिरापाशी गाडी घेऊन आलो खाली. तसंच मग दर्शनाला उभा राहिलो, दर्शन घेतलं. मग चला म्हणलं आता जाऊया माघारी. बायको मागून व्हिडिओमध्ये बघते. <laughs> चाललो माघारी, दर्शन घेतलं मस्तपैकी. यमाई देवीचं पण दर्शन भारी झालं, पीठमीठ घातलं परडीतन. चला म्हणलं माघारी. तो आमचा राजू पुढं वाट बघत उभा राहिला, कधी येते ती, कधी येते पिशवी सांभाळत. <laughs> आणि तो कधी आपली महिना तिथं लावली, वाट बघती कधी येते ती आपली माणसं, कधी येते ती आपली माणसं. आणि तसंच निघायला लागलो घाट उतरत घाट उतरत आपल्या परतीच्या मार्गानं. मग येत होता हार आडवा. भाऊ म्हणतोय हार बाजूला घेऊ काय र, लय आडवा येतोय बी. <laughs> घे घे म्हणलं त्याला. तो गाडीवाला मोर कसं वळतोय लगा, घाट आहे का दमानच जात जा म्हणलं त्याला. काय पण गाडीवाले ढिल्यानं पडत नाहीत, पण घाट लय तीव्र उताराचा आहे बरं का.
भारी वाटलं, दर्शन वगैरे मस्त झालं. घाटातली पण मजा आली. आमच्या राजभाऊला म्हणलं थोडं थोडं व्हिडिओ घेतो, पूर्ण घाटात व्हिडिओ घेत बसला. ह्यावा कसला व्हिडिओ घेतलाय, कसा आहे घाट उताराचा. आणि साईडचं नेचर बघा किती भारी दिसते. फोटो काढायला ही जबरदस्त लोकेशन आहे बरं का. आणि घाटातनं मोरून आलेली वाहनं बी कळत नाही राहू, तो गाडी आली आहे. पण तरी पण राईड करताना घाटातनं भारी वाटतं, मस्त वाटतं. आणि तसंच करत करत आता आलोय कुठं माहीत आहे का? हे लागा चपल्याच कशाला व्हिडिओ काढलाय, त्याला म्हणलं तरी बी काढलं. आलो औदुंबराला, अंकलकोपमध्ये येताना वडगावच्या आसपास. आणि तिथं हो काही प्रसादाची व्यवस्था खास आहे बरं का, चोवीस तास ब- प्रसाद व्यवस्था असते. आणि हे दत्ताचं मंदिर आहे औदुंबर, हे आहे नदीच्या काठावर वसलेलं. आणि चला इथंच आपला ब्लॉग संपला. धन्यवाद.